पायनॅपलचा शिरा तुम्ही खाल्ला असेल, पण आज आपण करणार आहोत पायनॅपल आप्पे केक. अगदी सोपा, झटपट आणि छान वेगळा असा प्रकार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. लहान मुलांना सुद्धा हा जो आप्पे केक आहे तो खायला नक्कीच आवडेल. याकरता पहिल्यांदा हे असं पायनॅपल घेतलेलं आहे. पहिल्यांदा पायनॅपल जे ते कट करून घेऊ. फळवाल्यांकडे पायनॅपल कट केलेलं सुद्धा मिळतं, तसं घेतलं तरी चालेल. आपल्याला फक्त 3 ते 4 स्लाइसेस याच्या लागणार आहेत. थोडंसं पिवळसर छान पिकलेलं जे पायनॅपल असतं ते चवीला थोडंसं गोडसर असतं. असं गोडसर चवीचं पायनॅपल याकरता वापरायचं आहे. अगदी आंबट असेल तर तितकीशी छान चव याची येणार नाही. याची स्लाइस काढून घेतली. काट्याचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. जमतील तितके काटे याप्रमाणे काढून घ्या. मधला जो मुळाचा घट्ट असा भाग असतो तो वापरायचा नाही आहे. कडेचा गर याचा काढून घ्यायचा आणि त्याचे अगदी बारीक असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, याचे हे असे छोटे असे काप करून घेतलेत. साधारणपणे आपल्याला अर्धा कप पायनॅपलचे काप जे आहेत ते लागणार आहेत. आता पॅनमध्ये हे जे पायनॅपलचे काप आहेत ते काढले. याच्यामध्ये तेवढीच म्हणजे अर्धा कप साखर घातली आणि हे आता शिजवून घ्यायचं आहे. साखर वितळेपर्यंत याला शिजवून घेतलं. त्यानंतर फक्त 2 मिनिटं याला राहू देत, म्हणजे मग पायनॅपलचे जे काप आहेत ते साखरेमध्ये छान मुरतात आणि छान गोडसर अशी चव त्यांना येते. हे बघा, हे असं 2 मिनिटं शिजवून घेतलं. त्यानंतर आपण याच्यामध्ये खाण्याचा जो पिवळा रंग आहे तो थोडासा घालणार आहोत. रंग घालणं ऐच्छिक आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. हे बघा, हे असं थोडंसं शिजलं की गॅस बंद केला. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. या ठिकाणी 1 कप बारीक रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये अर्धा कप दही घातलं, त्याचप्रमाणे अर्धा कप दूध घातलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्या. दही दूध घातल्यानंतर रव्याच्या थोड्याशा गाठी होतात, त्या गाठी काढून घ्यायच्या. त्याचप्रमाणे 2 टेबलस्पून पातळ केलेलं साजूक तूप याच्यामध्ये घातलं आहे. हे बघा, छान असं एकसारखं मिक्स करून घेतलं. हे बघा, छान असं एकसारखं मिक्स करून घेतलं. आता रवा जो आहे तो भिजण्यासाठी दह्यामध्ये दुधामध्ये थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे एक 15 मिनिटं याला असंच झाकून ठेवून द्यायचं. 15 मिनिटानंतर रवासुद्धा भिजलेला असतो, पायनॅपलसुद्धा थंड झालेलं असतं. तर हे थंड झालेलं पायनॅपलचं मिश्रण याच्यामध्ये घातलं. हे बघा, छान पिवळा असा रंग या बॅटरला आलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार 2 टेबलस्पून टुटी फ्रुटी घातले. पाव टीस्पून व्हॅनिला इसेन्स याच्यामध्ये घातला किंवा पायनॅपल इसेन्स जर का असेल तर तो वापरू शकता.
पाव टीस्पून खाण्याचा सोडा अर्थात बेकिंग सोडा घातलेला आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग पावडर याच्यामध्ये घातली. सगळं छान असं फेटून घ्या. दरम्यान आप्पे पात्र गरम करायला ठेवलं आहे. आप्पे पात्र आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे, खूप जास्तही तापवून घ्यायचं नाही आहे. याच्यामध्ये थोडं थोडं साजूक तूप सोडलं. हलक्या गरम अशा आप्पे पात्रामध्ये चमच्यानं याचे आप्पे सोडायचे. हे बघा, काठाहून थोडं कमी असं बॅटर याच्यामध्ये भरलेलं आहे. आता झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं याला शेकून घ्यायचं. मंद आचेवरच याला शेकून घ्यायचं, त्याचं कारण म्हणजे आप्पे छान खरपूस असे भाजले जातात. जर का तुम्ही मध्यम आचेवर किंवा हाय फ्लेमवर याला भाजून घेतलं तर ते वरून थोडेसे जास्त भाजले जातात आणि आतून मऊ राहतात. त्याच्यामुळं अगदी जमेल तितक्या मंद आचेवर आप्पे भाजून घ्यायचे. हे बघा, झाकण उघडलं की आप्पे असे छान टम्म फुगलेले आहेत. हे बघा, बाजू पलटली की तुम्ही पाहू शकता छान लालसर खरपूस असे शेकले गेले पाहिजेत. इतपत यांना भाजून घ्यायचं आहे. वरून थोडंसं साजूक तूप आत्ताच याच्यावर सोडू शकता, म्हणजे परत तूप घालायची आवश्यकता नाही. आता दुसरी बाजू मात्र झाकण न ठेवता 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायची. हे बघा, दोन्ही बाजूंनी छान अशा खरपूस रंगावर आप्पे शेकून घेतले. पायनॅपलचा शिरा आपण करतो, pineapple cake बऱ्याच जणांना आवडतो, पण केक करण्याची जी प्रोसेस आहे ती थोडीशी मोठी आहे आणि सगळ्यांनाच केक करायला जमेल असं नाही. पण हे आप्पे केक मात्र करायला अतिशय सोपे आहेत, झटपट होतात आणि चवीलाही ते तितकेच छान असे लागतात. हे बघा, आतून असे छान लुसलुशीत झाले आहेत. पायनॅपलचे अधूनमधून लागणारे तुकडे, टुटी फ्रुटी यांच्यामुळं केक अतिशय चविष्ट लागतो. जरूर करून बघा. पिवळसर असा रंगही अगदी छान आला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.